मी म्हणालो की यामध्ये काही महिन्यांपूर्वी दोन चार महिन्यांपूर्वी एक अशी मदे, मदे। केस झाली होती पुण्यामध्ये महावळमध्ये आणि त्या केसमध्ये त्या आरोपीला फाशी झाली होती आता विरोधक म्हणतात कुठली फाशी झालीच नाही काय झालं त्याच्यावर एक मोठं कालपासून चर्चा सत्र सुरू आहे पण मी आपल्याला सांगतो मी कधीही दिलेला शब्द पाळणारा आणि हा एकनाथ शिंदे तुमचा भाऊ कधी खोटं न बोलणारा हा भाऊ आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो यामध्ये घटना मावळची होती आणि त्यामध्ये दोन हजार चोवीस एप्रिल मे मध्ये त्या तेजस दळवी याला फाशीची सजा झाली फाशीची सजा झाली पोलिसांनी काम केलं फास्ट ट्रॅक लावलं तपास केला आणि फाशीची सजा झाली त्या कोर्टाचे ऑर्डर जजमेंट माझ्याकडे आहे आणि म्हणून विरोधकांनी फक्त राजकीय का राजकारण करताना खोट बोला पण रेटून बोला हे सगळं जे काय सुरू आहे हे बंद केलं पाहिजे